नमस्कार मित्रांनो, मी चैताली घरत, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी इथे तुम्हाला दाखवलं आहे. हे पोहे आहेत, हे मी ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत. चांगले कुरकुरीत भाजून घ्या. आता तेल गरम करायला ठेवूयात. तेल तापलंय आपलं, ह्याच्यात आपण पहिल्यांदा खोबरं तळून घेणार आहोत. चांगला कुरकुरीत तळून घेणार आहोत. जे तळू ते सगळं आपण डायरेक्ट आपल्या पोह्यांमध्ये टाकून घेणार आहोत. आता शेंगदाणे तळून घेऊयात. हे पण काढून घेऊ आणि पोह्यांमध्ये टाकू. आता डाळी तळून घेणार आहोत. आता दुसरी पातेली घेतोय. तेवढा तेल वापरला तर आपला चिवडा तेलकट होईल, त्याच्यामुळे आपण थोडासाच तेल घेणार आहोत, तेवढा वापरणार नाही आहोत. आता या तेलात आपण पहिला कढीपत्ता फ्राय करू. चांगला कडक होऊ द्या. त्यात मिरच्या टाकणार आहोत. तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही अजून थोड्या मिरच्या टाकू शकता. आता ह्याच्यात हिंग टाकूयात. आणि हळद. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. आपली फोडणी तयार झालेली आहे. ही थोडी बाजूला ठेवूयात आणि आपली पोह्यांची पातेली जवळ घेऊयात. त्यात जे काय आपण टाकले खोबरं, शेंगदाणे वगैरे ते सगळं एकत्र करून घेऊयात. आता यामध्ये साखर टाकूयात. आणि मीठ.
आणि आपण बनवलेली फोडणी पण त्यात टाकून घेऊयात. हे सगळं चांगलं एकत्र मिक्स करून घेऊयात, म्हणजे हळदीचा रंग पोह्यांना येईल. व्यवस्थित मिक्स करा. आपला चिवडा मिक्स करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता चांगला कलर पण आला आहे आणि तेलकट पण झाला नाहीये. इथे मी चाखून बघते मीठ आणि साखर ठीक आहे का. तुम्ही पण चाखून बघा, जर वाटला तर वरून थोडा मीठ आणि साखर टाकू शकता. तर आपला चिवडा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.